पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. असो या उपरी दुसऱ्या अर्थी मम नाम कळता मचिंद्राप्रती परमद्वाड लागेल चित्ती सुख संपत्ती भोगिता. जैसे जेविता षड्रसान्न ते कडवट सेवी कोण तेवी मच्छिंद्र संपत्ती टाकून जाईल कैसा बैरागी. या परी आणि तिसरे अर्था मम नाम श्री गुरु लागी कळता नेनो कल्पना करुणी वरुणी चित्ता वर्तेल घाता माझिया. मग तयाच्या सवे विद्यारळी करावी आपण करावी आपण बांधुनी कळी हे तो कोड येणे काळी मज प्रती योग्य भासेना. ज्या स्वामीचे वंदितो चरण तयाची विद्येची रळी खेळेन हे योग्य माते नव्हे जाण अपकीर्ती ब्रह्मांड भरी. ऐसे तर्क वितर्क करिता श्री गोरक्ष मार्गी रमता तो विशाखटक देखील तत्वता स्त्री राज्यात जाती त्या. तर अशा प्रकारे स्त्री राज्यामध्ये गोरक्षनाथ त्या सीमेवरती आलेले आहेत. नाना प्रकारचे तर्क वितर्क त्यांच्या मनात चालू आहेत की आपल्याला मच्छिंद्रनाथ ओळख देतील का, आपल्याला आपल्याला पूर्वीसारखं ते प्रेम करतील का, किंवा अजूनही असेच तर्क वितर्क शंका कुशंका मनात श्री गोरक्षनाथांच्या येऊ लागलेले आहेत. आणि अशातच तिथे वेशाकटकांचा मेळा, वेश्यांचा समुदाय आणि त्या स्त्री स्त्री राज्याकडे जाताना त्यांना दिसलेला आहे. आणि पुढे आपल्याला आपले गुरु गोरक्षनाथ काय करत आहेत धुंडीसुत मालू महाराज सांगत आहेत. ऐसे जिचे पाहता मुखकमळ शशी तेजाहुनी अतिनिर्मळ परमलज्जित चपळा केवळ होऊनी ढगी रिगताती. जिचा नेत्र कटाक्ष बाण तपस्व्याचे वेदित मन मग विषय लंपटे अपार जान कवन अर्थी वर्णावे. ऐसी परी सुलक्षणदारा चातुर्य कलिका गुणगंभीरा जिचे नाम साजोत्तरा की हिरागारा मिरवताती.
जिचे सुस्वर विपुल गायन ऐकता गंधर्व करीती खालती मान, अप्सरा परमलज्जित होऊन सेवा इच्छिती जियेची. आयशा परिती कलिंगदारा जात स्त्री देशात अवसरा, तये अवचित तिथे गोरक्ष उदारा देखता झाला निजदृष्टी. मग तो जवळी योगद्रुम जावणी पुसे तियेचे नाम, येरी म्हणे कलिंगा उत्पन्न उत्तम नाम असे या देहा. तर अशा प्रकारे तो वेश्यांचा समुदाय, त्या वेशीच्या समुदायाची काही मुख्य वेश्या होती, तिचं नाव कलिंगा होतं. आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथ गेलेले आहेत आणि त्या वेश्याला त्यांनी नाव विचारलेलं आहे. ती म्हणत आहे की ह्या देहाला कलिंगा असं नाव आहे. आणि पुढे आपल्याला कथा सांगत आहेत. येरुमणे कवनार्थी जाता कोणत्या ग्रामाप्रती, कलिंगा म्हणे स्त्री देशाप्रती जाणे आहे यामुते. राव मैनाकिनी पद्मिनी रव सकळ स्त्रिया देशस्वामिनी, ती येते नृत्यकळा दावणी वश करणे आहे जी. तर अशा प्रकारे गोरक्षनाथ तिथे गेलेले आहेत त्या वेश्याच्या समुदायाजवळ. कलिंगा असं नाव आहे त्या वेश्याचं आणि त्यांचा जो मेळा आहे तो स्त्रीराज्यात आणि तेथील जी काही मैनाकिनी मैनाकिनी राणी आहे आणि तेथील सर्व जणांनी जो काही नृत्य नृत्य मनोरंजनाचा जे का कार्य आहे त्यासाठी त्या जो वेश्येचा मेळा आहे तिथे चाललेला आहे. गोरक्षनाथाने त्यांना विचारलेलं आहे आणि त्यानंतर गोरक्षनाथ पुढे काय करत आहेत पुढे आपल्याला कवी सांगत आहे. ती राजपद्मिनी वश होता अपार देईल आमुते वित्ता, या परी कामना योजनी चित्ता गमन करीतो आम्ही की. आमची नृत्यकला पाहून ती ती जी राणी आहे मैनाकिनी ती आम्हाला अपार असं द्रव्य देईल, धन देईल आणि त्यामुळं ही कामना घेऊन, ही इच्छा मनात घेऊन आम्ही त्या ठिकाणी आणि नृत्य जी कला आम्हाला अवगत आहे ती दाखविण्यासाठी आणि उदरनिर्वाहासाठी चार पैसे मिळवण्यासाठी आम्ही तिथे चाललेलो आहोत. आणि असं ती कलिंगा आणि आपल्या गुरु गोरक्षनाथांना म्हणत आहे. ऐसा वृत्तांत ऐकुणी युक्ती हृदय विचारी योगपती, की चेच शुद्ध धरुणी संगती प्रविष्ट व्हावे स्थानी.
मग सहस्थिती ते नमना आव्हानुनी दृष्टी राजसदना आणि गुप्तवेशे श्री गुरु कामना अवगमणी घ्यावी तो. तर अशा प्रकारे गोरक्षनाथांची गोरक्ष गुरु गोरक्षनाथांच्या मनात विचार आलेला आहे की आपण आता ह्यांच्या मेळ्याबरोबरच आणि ह्यांच्या संगच ह्यांनी ह्यांची संगती धरून स्त्रीराज्यात प्रवेश करावा आणि आपलं जे काही कार्य आहे आपल्या गुरूंना आपल्याला ह्या स्त्रीराज्यातून बाहेर काढायचंय आणि ह्या स्त्रियांची संगतीत राहूनच ते कार्य शक्य होईल असं गोरक्षनाथांना वाटत आहे. आणि तो जो कथा भाग आहे आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या संत नवनाथांचे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा ही नम्र विनंती. धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. नवनाथ महाराज की जय.